शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. याविषयीचा शासन निर्णय GR काल 26 मार्च 2025 रोजी काढण्यात आला असून याद्वारे नमोचा सहावा हप्ता वाटप करण्यासाठी एकूण 1642 कोटी 18 लाख रुपये शेतकऱ्यांना वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. पैसे जमा करण्याची तारीख देखील निश्चित करण्यात आली असून ती आता आपण समोर बघणार आहोत. राज्यातील कर्जदार शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासादायक निर्णय. पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी RBIचे नवे परिपत्रक जाहीर करण्यात आले असून याद्वारे लवकरच आता शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील 2046 लाडक्या लेकींच्या खात्यात पैसे जमा झाले. मुलींच्या शिक्षणासाठी व संगोपनासाठी मुलींना आर्थिक मदत व्हावी यासाठी राज्य शासनाद्वारे लेक लाडकी योजना जाहीर करण्यात आली असून त्याद्वारे मुलींना 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर मिळणार 75,000 रुपये. यासाठी कोणत्या मुली पात्र ठरणार आहे ते बघा. 1 एप्रिल 2023 नंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास संबंधित योजनेचा लाभ घेता येतो. 1 रुपयामध्ये pik vima भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. 31 मार्च पूर्वीच जमा होणार kharip pik vima. 2197 कोटी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची विधानसभेमध्ये मोठी घोषणा. पंतप्रधान pik vima योजनेअंतर्गत यावर्षी 2024 मध्ये पात्र झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईचे पैसे आता जमा होत आहे. नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची रक्कम वाढवण्याची शक्यता. वार्षिक रक्कम 6,000 रुपयावरून 8,000 रुपये होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होणार आहे. महाराष्ट्रातील 77 लाख शेतकऱ्यांना देण्यात आला डिजिटल ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID card. यामध्ये उत्तर प्रदेश पहिल्या स्थानावर असून महाराष्ट्र दुसऱ्या स्थानावर आहे. शेतकऱ्यांना अनेक शासकीय योजनेचा जलद गतीने लाभ घेता यावा यासाठी केंद्र सरकारद्वारे ॲग्रीस्टॉक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर ID card काढण्याचे आवाहन केले जात आहे.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपयांचा हप्ता जमा होत आहे. परंतु या योजनेच्या पात्र महिलांसाठी आता चिंता वाढवणारी एक बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र महिलांना या योजनेच्या हप्त्यापासून आता वगळण्यात येणार आहे, ज्यामध्ये हे महिला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यापासून अपात्र होणार आहे. ज्या महिलांचे 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्न, चारचाकी वाहन म्हणजे कार असणे, लग्नानंतर इतर राज्यात वास्तव्य अशा प्रकारच्या महिलांना या योजनेपासून आता अपात्र करणार आहे. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.